सुतारवाडी हायस्कूलचे माजी विद्यार्थी 20 वर्षांनी एकत्र. Raigad OV News, Sutarwadi. Harishchandra Mahadik. सुए सोचादग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडीचे सन 2004 ते 2005 चे माजी विद्यार्थी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. एकत्र बसून खाल्लेले डब्बे, निकालाच्या दिवशी असलेली धडधड, हातावर खाल्लेल्या छड्या, मैदानावर खेळलेले मैदानी खेळ, मनसुन्न करणारा तो शाळेचा शेवटचा दिवस, अशा विविध आठवणी जाग्या करण्यासाठी सतीश कामथेकर, सुरेंद्र कोदे, सुशील सालदूर, भाग्यश्री सालस्कर आणि प्रतिभा दळवी यांनी एक ग्रुप तयार करून 29 माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणले. यामध्ये सुरेंद्र कोदे, सुशील सालदूर, सतीश कामथेकर, अनिश तटकरे, समीर खंडागळे, संजय कोदे, मयूर कोदे, रोहन बंडागळे, मनोज कोदे, प्रदीप मुंडे, संतोष नटे, पुरुषोत्तम जाधव, हरिश्चंद्र जांभळे, रोशन चोपडे, अशोक सावंत, संदेश कोदे, किशोर कामथेकर, विनोद तवटे, संदीप वाघमारे, नितीन कोदे, प्रतिभा दळवी, प्रतीक्षा दळवी, भाग्यश्री सालस्कर, स्मिता दिवेकर, रुपाली खेडेकर, आरती गायका, शर्मिला मुंडे, संगीता शिंदे आणि प्रिया चिविलकर हे सर्वजण प्रथम एकत्र येऊन आपण ज्या शाळेत शिकलो त्या ठिकाणी एकत्र जमून वर्गासमोर रांगोळी काढून रंगीबेरंगी फुगे लावून सजावट केली. शिक्षकांचा प्रवेश होताच त्यांच्यावर गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. त्यानंतर शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून काश्मीरमध्ये मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रत्येकाने आपला परिचय करून दिला. यामध्ये कोणी इंजिनियर, टेलर, शिक्षिका, merchant navy, LIC, MIDC lab, POSCO कंपनीमध्ये, स्वतःची सलून, तर काही जणी गृहिणी अशा विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. शिक्षकांनी दिलेल्या शिक्षणाचा पुरेपूर उपयोग आम्ही केला असल्याचे सर्वांनी सांगितले. त्यानंतर Shri Kale sir, Shri Nalawade sir, Shri Gaikwad sir, Shri Mahadik sir, Shelar sir, त्याचप्रमाणे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे सर या सर्वांना अनोखी भेटवस्तू देऊन सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपला आनंद व्यक्त करून केक कापला. यावेळी शिक्षकांनीही जुन्या गोष्टींना उजाळा देऊन विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणी समोर आणल्या. त्यानंतर सर्व माजी विद्यार्थी कुडली येथील गुरुकृपा रिसॉर्टमध्ये जाऊन पोहण्याचा मनमुराद आनंद लुटला. स्नेह भोजनानंतर पुन्हा एकदा भेटू असे सांगून निरोप घेतला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.